सो हाय गाईज, मी मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की मी माझं ज्वेलरी कलेक्शन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला मंगळसूत्र जे माझ्याकडे जे काही कलेक्शन्स आहेत वेगवेगळ्या साड्यांवरती घालायचं ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी मंगळसूत्रासाठी हा एक पर्सनली वेगळाच बॉक्स ठेवते, जेणेकरून मला ते इझिली भेटावेत म्हणून. थोडेफार कानातले मी त्याच्यात टाकलेले आहेत, कारण की मला मॅनेज नाही करता आली जागा ती, म्हणून मी त्याच्यामध्ये ते थोडेफार कानातले टाकलेले आहेत. तर चला मी सुरुवातीला तुम्हाला एक खूप छान असं आणि माझं फेवरेट असं मंगळसूत्र दाखवणार आहे. तर हे माझं मंगळसूत्र आहे जे मी आत्ता रिसेंटलीच कुणालच्या लग्नामध्ये घेतलेलं. डिरेक्टली टाकलं तरी कसं छान वाटतं. मोस्टली हे साड्यांवरती खूप छान वाटतं, त्याच्यामुळे मी हे घालते. आता मध्यंतरी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मला स्कूलला जावं लागायचं, तर कधी असं काही फंक्शन्स वगैरे असतील तर मग मला ते त्यावेळेस ते वेअर करावं लागायचं. आणि हे जे मंगळसूत्र आहे ना, हे वालं, हे मी माझ्या लहान दिराच्या लग्नामध्ये घेतलेलं. जवळजवळ त्या गोष्टीला झाले आता एक 7-8 वर्ष झाले त्या गोष्टीला. सो तेव्हाचं हे माझं मंगळसूत्र आहे. Then हे पण मंगळसूत्र आम्ही कुणालच्याच लग्नामध्ये घेतलेलं. तर ह्याला पण झाले आहेत 3 वर्ष झाले. त्याही मंगळसूत्राला जे सुरुवातीला दाखवलेलं त्याही मंगळसूत्राला 3 वर्ष झालेले आहेत. आणि हे सर्वात पहिलं कलेक्शन हा माझं मंगळसूत्राचं, हे सर्वात पहिलं कलेक्शन जे मी मीशोवरून ऑर्डर केलेलं. तर हे झालं मंगळसूत्राचं. माझ्याजवळ 4 ते 5 मंगळसूत्र आहेत. ओके. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे दुसरं जे माझ्याकडे एक हार आहेत, जे साडीवरती नॉर्मली आपण घालतो ते हार. म्हणजे मी असं का सांगते माहिती आहे का, कारण की ॲक्च्युली त्या ज्या हारांची आणि मंगळसूत्रांची जी क्वालिटी आहे ना, आता हे जे गळ्यातलं आहे ना, ह्याला सोनचाफा काहीतरी म्हणतात. तर ह्याला जवळजवळ 9 9 9 8-9 वर्ष झाले आहेत, तरी स्टील आहे तसंच हे आहे. थोडासा हलकासा इथे हा गोल्डन ह्याचा कलर गेलेला आहे, बट तेवढं तर ठीक आहे, कारण की तो आपण काढूही शकतो, बट हे आहे तसंच आहे, त्याच्यामुळे हे मला खूप आवडतं. आणि त्याच्यानंतर हे एक आहे, हे गळ्यातलं एक आहे. हे नवीन कलेक्शन आहे, अजून हे यूज नाही केलेलं आहे मी, लवकरच यूज करेल. आणि हे पण मी तुम्हाला सांगितलं की माझ्या दिरांचं लग्न होतं त्यावेळेस मी घेतलेलं ते मंगळसूत्राबरोबर हे घेतलेलं. आणि ह्याच्यावरचं कानातलं जे आहे ना ते आमच्या सानूनी तोडून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते कानातलं नाही आहे माझ्याजवळ. आणि हा पण सेम माझ्या लग्नातला नेकलेस आहे हा.
हा लग्नातला नेकलेस आहे. आर्टिफिशियल ज्वेलरी आहे ही सगळी. त्याच्यानंतर हे ते काय नॉर्मली कानातल्यांचे जे हे असतात, काय वेल बोलतात ते आहे ते. आणि वन ऑफ my favourite, कारण की मोस्टली आमचं हे जे नकली ज्वेलरी कलेक्शनचं आहे ना, तर आता रिसेंटली कुणालचं लग्न झालं 3 वर्षांपूर्वी, तर त्याच्यातलंच सगळं कलेक्शन आहे माझ्याकडे आणि थोडंफार ओल्ड कलेक्शन आहे. सो हा एक मला खूप खूप आवडतो हा हार. आणि हे आता कितपत तुम्हाला ते व्यवस्थित दिसेल माहिती नाही मला, बट ह्याची जी डिझाईन आहे ही अशी आहे, मला खूप आवडतो. त्याच्यानंतर हा जो नॉर्मली जी माझी साडी होती ना, ॲक्च्युली ती साडी होती मोरपंखी साडी, त्याच्यावरचा हा कुंदनवाला सेट जो मला त्या साडीवर घेतलेला मी. हा वाला पण जेव्हा हा वेअर करतो ना तेव्हा खरंच खूप छान वाटतो हा वाला. ओके, आणि हो, एक गोष्ट तुम्हाला मला खूप आवर्जून शेअर करावीशी वाटते. ही जी चिंचपेटी आहे ना, ही मी घालून दाखवणार आहे. ही जी चिंचपेटी आहे ती माझ्या आईने बनवलेली आहे, ही वाली. तिला खूप खूप आवड होती ह्या सगळ्या गोष्टींची, ती खूप छान छान बनवायची कलेक्शन. आणि ही ठुशी देखील माझ्या आईनेच बनवलेली आहे, ही वाली. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्वेलरींची जी किंमत आहे ना, त्याच्यापेक्षा तरी खूप खूप बोलतात ना महागडी वस्तू मी ही बोलते. ह्या दोन माझ्या महागड्या वस्तू आहेत माझ्या होल कलेक्शनमधून. ह्या माझ्या सर्वात महागड्या वस्तू आहेत, कारण की ह्या माझ्या आईने तिच्या हाताने बनवलेल्या आहेत. तिने ज्वेलरी मेकिंगचा कोर्स केला होता, जेव्हा आम्ही शाळेमध्ये जात होतो तेव्हा तिने ज्वेलरी मेकिंगचा कोर्स केला होता. सो ते आहे. आणि ही एक आहे ठुशी, ही आम्ही विकत घेतलेली आहे, ही वाली. त्याच्यानंतर येतात हे सगळे इयरिंग कलेक्शन येतात. आता हे कसं इयरिंग जे आहेत ना ते आम्ही जसं होईल तसं, जसं मॅचिंग होतं तसं आम्ही इयरिंग कलेक्शन घेत असतो. सो कोइन्सिडेंटली मॅच पण झाला हा. सो डिपेंड, ज्याच्यावर मॅच होईल त्याच्यावरती आम्ही हे घेतो. आता हे गळ्यातलं मंगळसूत्र आणि नेकलेसचं जे काय होतं ते कलेक्शन तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता दुसरं आहे सिल्वर कलेक्शनमध्ये हे एक आहे, हे वाला.
आणि त्याच्यानंतर इथं थोडंसं ट्रेडिशनलवाले झुमके वगैरे. शास्ता आली शास्ता. सो हे एक आहे. आणि हे जे आहेत ते कानातले जे अजून तरी यूज झालेले नाही आहेत, फक्त घेऊन ठेवलेले आहेत आम्ही. हे वाले अजून तरी कशावर यूज झालेले नाही आहेत. Then त्याच्यानंतर येतात हे वन ऑफ my favourite, हे वाले एक आहे जे मी मगाशी तुम्हाला हार दाखवलेले, त्याच्यावरचे हे झुमके ज्या हारावरची होते ना ते वाले हे झुमके आहेत. आणि मी हे तुम्हाला बोललेले की हे जे माझ्या दिरांच्या लग्नात मी जो हार घेतलेला ना, हे शास्त्राने आमचं तोडलं. Then त्याच्यानंतर वेळ येते ह्या कानातल्यांची. हे जे कानातले आहेत ना, ह्या कानातल्यांना तुम्ही बिलीव्ह नाही करणार, पण ह्या कानातल्यांना जवळजवळ 12 वर्ष झालेले आहेत. कारण की हे कानातले माझ्या विपुलच्या फर्स्ट बड्डेला मी परचेस केलेले आहेत, ते आहेत हे कानातले. आणि ॲक्च्युली माझ्याकडे भरपूर कलेक्शन आहे, पण ते मी व्यवस्थित ठेवते, त्याच्यामुळे ते खूप काळ टिकूनही राहतं ॲक्च्युली. कारण की मी महिन्यातून एकदा का होईना ज्या वस्तू इकडे तिकडे झालेल्या आहेत त्या मी व्यवस्थित ठेवत असते. सो आता हे झालं माझं एवढा हा बॉक्स वेगळ्या कानातल्यांचा आहे. आणि हे जे मोतीचे जे हार असतात ना, हे वाले, हे मी मुद्दामून ठेवते, कारण की कधी कधी स्कूलमध्ये काही ॲक्टिव्हिटी असेल तर ते माळा वगैरे लागतात, म्हणून मी हे मुद्दामून ठेवत असेल. आणि कधीतरी ते मला उपयोगी आलेच आहेत खूपदा ॲक्च्युली. सो हे झालं हे कलेक्शन. Then त्याच्यानंतर माझं येतं दुसरं कलेक्शन सिल्वरमधला हा एक हार आहे, नेकलेस आहे हे. मला जेव्हा दांडिया वगैरे असतो ना तेव्हा आम्हाला हे लागतंच लागतं. Then त्याच्यानंतर हे एक कलेक्शन आहे, हा वाला एक हार. जेव्हा खूप छान अशी साडी वेअर करतो तेव्हा हे मस्त जातं, प्रिटी वाटतं. सेम तसंच आम्ही घेतलेलं, कारण की आम्हाला जयंतीच्या वेळेस हे लागतंच ह्या कॉम्बिनेशनमध्ये. सो हा एक आहे, हा वाला हार.
मला खूप छान वाटतो हा. आणि त्याच्यानंतर हो, हे एक आहे. Then त्याच्यानंतर अजून एक सिल्वर कलरचा माझ्याकडे नेकलेस आहे, जो अजूनही वापरला गेलेला नाही आहे माझ्याकडून. हा वाला. सो हे झालं गळ्यातलं कलेक्शन. Then त्याच्यानंतर हो, अजून एक इयरिंग दाखवायला विसरले मी, जे आता मी तुम्हाला ठुशी दाखवलेली गळ्यातली, त्याच्याबरोबर हे असे इयरिंग्स घेतलेले आम्ही. हे वेगळे घेतलेले इयरिंग्स असे. त्याच्यानंतर ही बिंदिया, ही जे मी अजून यूज नाही केलेली, पण आमच्या शास्त्राने बऱ्याचदा यूज केलेली आहे. ही वाली आवडते मला. हे मला ना हे जे पुढचं जे आहे ना, हे खूप आवडतं. ओके, तर आता हे झालं earring collection and necklace collection. So now turn is one of my favourite thing, that one is माझ्या लग्नाचा चुडा. सो हा जो लग्नाचा चुडा आहे, तुम्ही बऱ्याच आधी ह्या ब्लॉगमध्ये पण बघितला असेल. आता मी तो पूर्ण काढत नाही आहे, मी तुम्हाला जस्ट असंच दाखवते. याच्यातल्या बऱ्याच बांगड्या मिसिंग झाल्या माझ्याकडून लग्नानंतर. सो हा माझा एक खूप आवडीचा आणि मी त्याला खूप व्यवस्थित ठेवते पण. अँड then त्याच्यानंतर एक गोष्ट, ह्या ज्या बांगड्या आहेत ना, ह्या माझ्या विश्वच्या नेमिंग सेरेमनीच्या वेळेस मी वेअर केलेल्या त्या बांगड्या आहेत. हो, ह्यावाल्या बांगड्या. आणि तो मला विचारतो की हा, सो मग मी त्याला सांगितलं हा. त्यानंतर ह्या ज्या बांगड्या आहेत ना, ह्यावाल्या, ह्या ॲक्च्युली आम्ही UPवरून घेतलेल्या, जेव्हा बहीण UPला गेलेली तेव्हा घेतलेल्या. त्याच्या आधी आम्ही ॲक्च्युली 2 वेळा UPला जाऊन आलेलो आहोत. एकदा पप्पांच्या फ्रेंडकडे गेलेलो आणि एकदा बहीण बहिणीच्या मैत्रिणीकडे गेले, जेव्हा तिचं एंगेजमेंट होतं तेव्हा ती गेलेली. त्याच्यामुळे हाही बांगड्यांचं कलेक्शन माझ्याकडे आहे, UPच्या बांगड्यांचं. सो खूप छान वाटतात ह्या बांगड्या, एक एक हातात जरी घातली ना तरी खूप क्यूट वाटतं. आणि ह्या एक सुंदर अशा बांगड्या आहेत माझ्याकडे. अशा पर्पजली कोणत्या साडीसाठी नाही घेतलेल्या आहेत, तर ह्या असं जस्ट आवडलं घेतलं असं आहे. आणि त्या असंच मॅच पण झालेल्या. ह्या आहेत 2 बांगड्या. अर्ध कलेक्शन माझ्या लग्नातलं आहे, अर्ध कलेक्शन कुणालच्या लग्नातलं आहे. ह्या आहेत बांगड्या, जेणेकरून तुम्ही कधी वाटलं तर घालू शकता असं आहे. सो त्याच्यानंतर नेक्स्ट आणि दुसऱ्या बांगड्यांची, ज्या त्याही मी UPवरून आणलेल्या आहेत. ह्यावाल्या या पण मी UPवरूनच आणलेल्या आहेत. आणि ह्या सुद्धा UPमधल्याच बांगड्या आहेत, बट ह्याचा एक कडा मिस झालेला आहे माझ्याकडून, त्याच्यामुळे हा सध्या एकच आहे. आणि दुसरं एक म्हणजे असं आपण काही वेस्टर्न आउटफिट वेअर केल्यावरती एखादं गळ्यात म्हणून मी हे घेतलेलं एक आहे. हे वेस्टर्न आउटफिटवरती खूप छान जातं, छान वाटतं. जसे रिलेटेड काय घातलं ना तर खूप छान वाटतं. आणि त्याच्यानंतर दुसरं एक आहे हा ब्लॅक कलरचा, हा पण असा गळ्याभोवती आहे, पण ॲक्च्युली हा थोडासा हेवी आहे. हा असा गळ्याभोवती जातो. ओके, then त्याच्यानंतर अजून एक कडा आहे माझ्याकडे, हा सिंगलच कडा घेतलेला ब्लॅकवाला. ही माझ्याकडे एक ब्लॅक अँड व्हाईट साडी होती ना, मी त्याच्यावरती हा मॅचिंग कडा घेतलेला. त्याच्यानंतर पुन्हा एक येतो नेकलेस, हा एक नेकलेस एक आहे. आणि त्याच्यावरती मला वेगवेगळ्या प्रकारचे मी दोन्ही कानातले घेतलेले, हे वाले आणि हे पण आहेत त्याच्यामध्ये. सो जे वेअर करायचे ते मी वेअर करते कधी कधी, बट आता साडी नेसण्याचं प्रमाण भरपूर कमी झालेलं आहे माझं. सो हे आहे माझं कलेक्शन, जे मी जेव्हा जेव्हा मला आवडतं, जेव्हा जेव्हा मला वाटतं की ह्याच्यातली एखादी गोष्ट मॅच होते ह्याच्यामध्ये, तर मी हे तेव्हा यूज करते. आणि तुम्हाला ह्याच्यातलं कोणतं कलेक्शन आवडलं माझं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि युजली मी हे जे परचेस करते ते आपल्या लोकल दुकानातूनच किंवा एखाद्या ठराविक दुकानातूनच करते. बट दुसरी गोष्ट मी आता तुमच्याशी ही पण एक शेअर करणार आहे की मी हे कसं कलेक्शन व्यवस्थित ठेवते, जेणेकरून माझी 9-9, 8-8 वर्षापासूनचे जे काही इयरिंग किंवा नेकलेस कलेक्शन आहे ते अजूनही व्यवस्थित राहतात. कारण की मी दर महिन्याला त्याची क्लिनिंग करत असते, अगदी थोडासा ओला कपडा घेऊन किंवा कॉटन घेऊन ब्रश घेऊन ते साफ करत असते. त्याच्यामुळे माझ्याकडचे जे काही कलेक्शन आहे ते खूप प्रॉपर पद्धतीतच असतं आणि एक सिंगल खडासुद्धा ह्याच्यातला पडलेला नसतो. सो आता मी तुम्हाला दाखवणार आहे की हे मी ठेवते कशी. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे की मी ज्या UPवरून बांगड्या वगैरे आणलेल्या, काचेच्या बांगड्या ह्यावाल्या, तर मग मी ना त्या ह्या पिशवीमध्ये मला एक लॅक्मेचे मी प्रोडक्ट मध्यंतरी ऑर्डर केलेली, तर त्याची पिशवी मला ही खूप आवडलेली. सो मग मी ती ठेवून दिली माझ्याजवळच आणि त्या ह्याच्यामध्ये मी प्रॉपर भरते.
जेणेकरून त्याचं हे बेंटेक्सच्या बांगड्या ज्या काय आहेत त्याचा कलर उडत नाही. जवळजवळ ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे घेतलेल्या आहेत त्या वस्तूंना कधी कधी 2-2 3-3 वर्ष पूर्ण झालेले असतात, तर त्या व्यवस्थित ह्याच्यामध्ये राहतात. हा सगळा वेल्वेटचा कपडा आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात त्या बांगड्या व्यवस्थित राहतात. आणि त्याच्यानंतर जे मी बोलली तुम्हाला की नेकलेस, हार वगैरे जे मी ठेवते त्याच्यासाठी जेव्हा ते आपण घेतो ना, परचेस करतो, तेव्हा आपल्याबरोबर हे असतं, हे असं मला पाकिट भेटतं त्यांच्याकडे. मी त्याच्यामध्ये ज्याच्यातून काढलं त्याच्यातूनच मी ते प्रॉपर ठेवत असते. हे झालं नेकलेसचं. त्याच्यानंतर हा जो बॉक्स आहे हा आम्ही पर्सनली ज्वेलरी ठेवण्यासाठीच घेतलेला. सो मग त्याच्यामध्ये पण आम्ही इथे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला की हे असे आहेत माझ्याकडे बरेच, तर मग मी त्याच्यामध्ये ते ठेवत असते. आणि हे सुद्धा मी ह्याच्या खाली प्रॉपर एक पेपर असतो, त्याच्यावरती हे सगळं सामान ठेवलेलं असतं माझं. आणि हा मोठा डब्बाच आहे, हा पूर्वी ह्याच्यामध्ये कलेक्शन कमी होतं तेव्हा बाकीच्या सगळ्या वस्तू मावायच्या, पण आता कलेक्शन जास्त झालं त्याच्यामुळे मला हाच ठेवावा लागतो. आणि त्याच्यानंतर हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त माझे मंगळसूत्रांचीच हे असते, तेही मी ठेवताना व्यवस्थित ठेवते ह्याच्यामध्ये, जेणेकरून त्याचा कधी उलगडा पण नाही होत, कधी एकमेकांमध्ये ते अडकत पण नाही. त्याच्यामुळे ते व्यवस्थित ठेवले की ते व्यवस्थित राहतात आणि हलवण्याचा प्रश्नच येत नाही, कारण की एकदा पॅक झाले की ते जेव्हा वापरायचे असतात तेव्हाच बाहेर निघतात. सो अशा प्रकारे मी व्यवस्थित ते ठेवते. आणि हे पण आहे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला, ह्याच्यामध्ये जवळजवळ किती 10-15 कानातले असतील ह्याच्यामध्ये, अर्धे तरी खालीच आहेत. सो मग त्याच्यामध्ये मिक्स आहेत, काही ट्रेडिशनल आहेत, काही नॉर्मल आहेत, वेस्टर्नवरती वेअर करण्यासारखे ते कानातले आहेत, ते मी त्याच्यामध्येच टाकते, जेणेकरून नंतर मला प्रॉब्लेम येत नाही की कानातल्यांचं सेक्शन कोणतं आहे आणि ह्याचं कोणतं सेक्शन आहे. हा जे मोठे कानातले आहेत जसं की हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे आणि हे, तर ह्याच्यासाठी मी वेगळी जागा करत असते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे असे बॉक्स आहेत, हे जेव्हा मी बांगड्या परचेस केलेले ना तेव्हा त्याच्यामध्येच हे मला बॉक्स मिळाले, तर मग मी एक्स्ट्रा अजून 2 घेतले जेणेकरून मला बांगड्या ठेवता येईल ते. तर मग मी ह्या बांगड्या असं वरतीच जागा असेल तर इथे ठेवते, किंवा आता इथे आहेत असे मॅनेज होईल तशी मी बांगड्या ठेवते, सेट अकॉर्डिंग वगैरे बांगड्या ठेवत असते मी त्याच्यामध्ये.
Then त्याच्यानंतर तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हा किट कसला आहे, तर हा आहे हफ पफ किट. <laughs> तर हा हफ पफ किट आहे ना, तो आमच्याकडे विपुल जेव्हा लहान होता तेव्हा त्याला आम्ही चालू केलेला, तेव्हा त्याच्या वेळेसचे दोन हे असे किट होते. आणि त्याच्यानंतर सेम प्रॉब्लेम विथ विश्व, मग त्यावेळेस परत माझ्याकडे दोन किट असे कलेक्ट झालेत. ऑलरेडी एक किट आहे माझ्याकडे जो सध्या रनिंग आहे. सो मी काय करते, जे हे किट आहेत ना त्यांना व्यवस्थित क्लीन वगैरे करून असं बांगड्या वगैरे ठेवायला वगैरे मी ह्या किटचा उपयोग करत असते. आणि व्यवस्थित सामान पण त्याच्यामध्ये सेट होतं, त्याच्यामुळे मला ह्या किटचा बराच प्रॉफिट झाला आहे. म्हणजे असं नंतर त्याला थ्रो करायची काय गरज असते, त्याच्यामध्ये बांगड्याच काय किंवा अशा बाकीच्या वस्तूही मी ठेवू शकते. सो माझं असं सगळं आहे की मी ह्याच्यामध्ये प्रॉपर सगळ्या गोष्टी ठेवत असते, त्याच्यामुळे मला सगळ्या त्या वेळेवरती मिळतात. आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे ह्याच्यामध्ये हे सगळं असं एकत्र पॅकिंग करून ठेवलं ना की काही प्रॉब्लेम होत नाही, सगळ्या वस्तू वेळेवरती भेटतात पण, आणि कुठल्या प्रकारचा खडा किंवा असं काही पडत नाही. सो हे सगळं माझं सामान मी अशा प्रकारे ठेवते आणि हे सगळं सामान मी ह्या बॉक्समध्ये एक प्रॉपर पेपर वगैरे टाकून ठेवते. बट आता सध्या मी पेपर टाकत नाही आहे कारण की तो खूपच काळा पडतो, म्हणून मी आता पेपर वगैरे टाकत नाही आहे. मस्त व्यवस्थित मी पुसून वगैरे घेते आणि हे ह्याच्यामध्ये भरते. सो अशा प्रकारे आपलं सगळं व्यवस्थित कलेक्शन प्रॉपर ठेवून झालेलं आहे. कुठेही कोणतीही वस्तू वर खाली झालेली नाही आहे. आणि हे जे असे पाउचेस असतात ते मी साठवून ठेवत असते, जेणेकरून मला ते कधीतरी उपयोगी पडतातच. सो हे आता मी बंद करून व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवणार आहे. सो तुम्हाला माझा ज्वेलरी कलेक्शनचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मला वस्तू व्यवस्थित नेहमी सांभाळून ठेवायला आवडतात, व्यवस्थित स्वच्छता मला आवडते, त्याच्यामुळे माझ्या बऱ्याच ज्या वस्तू आहेत त्या कितीही ओल्ड झाल्या तरी त्या ओल्ड वाटत नाही आणि मलाही पुन्हा पुन्हा घालायला त्याला कंटाळा येत नाही. मी खूप आवर्जून त्या वस्तू घालत असते, कारण की प्रत्येक एका गोष्टीपाठी माझी मेमरी असते. त्याच्यामुळे मला जेव्हा जेव्हा ती मी वस्तू वेअर करते, मग ती साडी असो किंवा एखादं चॉकलेटचं रॅपरसुद्धा असो, सो ते मला आवडतं आणि मला पहिल्यापासून या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात. त्याच्यामुळे माझ्याकडे त्या वस्तू व्यवस्थित टिकून असतात आणि पुन्हा त्या किती जुन्या झाल्या तरी ते पुन्हा पुन्हा नव्यानेच वाटतात त्या. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.